आगामी विधानसभेसाठी राजकीय पक्षांनी उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. अमळनेर विधानसभा क्षेत्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनेकांनी आपण आमदारकीसाठी इच्छुक असल्याचे पक्षाला कळविले आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी असल्याने महायुती टिकली तर अमळनेर विधानसभा क्षेत्राची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटेल हे निश्चित आहे. मात्र त्याचवेळी ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे राहील की काँग्रेसला सुटेल याबाबत साशंकता आहे. जागेची अनिश्चितता जरी असली तरी लायक आणि लायकी नसलेल्या इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. एकतर मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी तुल्यबळ उमेदवार हवा किंवा सर्वसंमतीचा आणि पसंतीचा उमेदवार हवा. मात्र महाविकास आघाडीत एकमेकांच्या रेषा पुसून स्वतःची रेषा वाढवून उमेदवारी मागणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांची चढाओढ पाहायला मिळत आहे. भांड्यावर झाकण न ठेवताही एकही खेकडा भांड्याबाहेर पडत नाही, कारण वर येणाऱ्या एका खेकड्याला दुसरा मागे ओढत असतो आणि दुसऱ्याला तिसरा. अशी गोष्ट लहानपणी आपण वाचली असेल किंवा ऐकली असेल. तीच गत अमळनेर काँग्रेस कमिटीत दिसत आहे. भाजपच्या कपटनीतीने आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी फुटली. अभंग असलेल्या काँग्रेसला सर्वत्र जनाधार मिळत असताना अमळनेर तालुक्यात मात्र कार्यकर्त्यांच्याच अतिमहत्वाकांक्षेमुळेच काँग्रेस दुभंगली आहे. समजा ही जागा काँग्रेसला सुटली तरी काँग्रेसचे दोन्ही गटाचे मनोमिलन अशक्य आहे. एका गटाला जागा सुटली तर दुसरा गट विरोधात काम करेल अशी स्थिती आहे. म्हणजेच दैव देते आणि कर्म नेते असेच म्हणावे लागेल. अमळनेर तालुक्यात काँग्रेसचा एकही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य नाही. बाजार समितीत कृषीभूषण सुरेश पिरन पाटील, प्राध्यापक सुभाष पाटील आणि डॉक्टर अनिल शिंदे असे संचालक आहेत. हीच काँग्रेसची जमेची बाजू आहे. डॉक्टर शिंदे हे खानदेश शिक्षण मंडळाचे विद्यमान संचालक आहेत. डॉक्टर शिंदे आणि प्राध्यापक सुभाष पाटील यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. थेट जनतेतून निवडून आलेल्या या दोघांव्यतिरिक्त आणखी काही इच्छुकांनी उमेदवारी मागितली आहे. लोकशाही आहे, कोणीही उमेदवारी मागू शकते, मात्र बलाढ्य शक्ती विरुद्ध लढण्यासाठी कार्यकर्त्यांची फौज पाहिजे, रसद म्हणजे पैसे पाहिजेत आणि जनसंपर्क पाहिजे. केवळ लोकसभेत महाविकास आघाडीचे सर्वसामान्य कार्यकर्ते खासदार झाले तसेच आपले नशीब फळ फळेल असा काहींचा अंदाज आहे. कार्यकर्ते नाहीत, पैसे नाहीत आणि जनसंपर्क तर बिलकुल नाही अशांनी देखील उमेदवारी मिळावी म्हणून गणपती पाण्यात टाकला आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटात तर एकमेकांची पतंग कापण्यात इच्छुक उमेदवार व्यस्त आहेत.
माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी मशाल पेटवली होती, मात्र त्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे किंवा पक्ष नेतृत्वाकडे स्वतः उमेदवारी मागितल्याचे वृत्त नाही. मात्र अलीकडे मंत्री पाटील यांनी राजवड निवासस्थानी त्यांची भेट घेतल्याने ते निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले अशा बातम्या आहेत. त्यामुळे सध्या तरी शरद पवार गटाकडे एकही तुल्यबळ उमेदवार नाही. त्यामुळे ही जागा काँग्रेसला सुटू शकते किंवा काँग्रेसचा इच्छुक उमेदवार मशाल चिन्हावर लढू शकतो अशीही शक्यता आहे. पण तो उमेदवार कोण असेल, त्याला महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांच्या नेत्यांची पसंती असेल का? उमेदवारी मिळालेल्या नेत्याला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मोट बांधता येईल का? ती बांधू शकला तर मात्र तुल्यबळ लढत अमळनेर तालुक्यात पाहायला मिळेल, अन्यथा विजय महायुतीचा अटळ आहे. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी अपक्ष म्हणून आपली उमेदवारी जाहीर केली असली तरी त्यामागे मोठे राज्यव्यापी षडयंत्र असल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाच्या उमेदवारांचा पराभव करून आपला बी टीमचा सदस्य निवडून आणून त्यांचा सपोर्ट घेऊन महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असल्याचे दाखवायचे आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घ्यायचा डाव राज्यस्तरावर आखला जात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे माजी आमदार चौधरी हे शिंदे सेनेचे भाजपचे बी टीम म्हणून लढतील किंवा खरंच अपक्ष म्हणून लढतील हे अजून स्पष्ट व्हायचे आहे. त्यामुळे अमळनेर विधानसभेची लढत दुरंगी तिरंगी होते की फिरंगी विरुद्ध लढावं लागते हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल.